काही काही नाही, डर आहे आणि ते आम्हाला भीते. अरे काय अर्थ काढता, मोकळे होतो ना आम्ही, तुम्ही जसे मोकळे आहेत तसे. माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळला दंगली करायच्या आणि तो करणार शंभर टक्के. ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते रॅल्या काढते. धनगर बांधवाला सामान्याला कळतंय की हे काय आहे, ते सुपारी घेतल्यासारखा खेळ आहे.
पाटील साहेब, अ, प्रसाद लाड यांचं
छगन भुजबळ हे करतोय मी, छगन भुजबळ दंगली घडिणारे. छगन भुजबळ एवढा शहाणा नाही, शंभर टक्के मी सांगतो. छगन भुजबळ दंगली घडिणारे म्हणजे घडिणारे. तेव्हा आमच्या इकडं उपोषण बसतो छगन भुजबळ, आमच्या इकडंच रॅल्या काढायला लावतो, आमच्या इकडंच सभा घेतो. आणि मी जर येवल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागते इकडं. तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो. मी येवल्यात उपोषण सुरू केलं, मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं, मग कसं होईल, मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठी, आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा. मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला, मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतोय, मग किती वाईट वाटेल तुला. इकडं आमच्या तिकडं चेतून द्यायला लागला, आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला, इकडं गर्दी करायला लागला, तिकडं गर्दी सुरू झाल्या मग किती शक्यता नाही मग डोक्यातच येते आता.
तशी तशी शक्यता आहे का?
हा, तू इकडं काडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं, आमच्या आमच्यात मारामाऱ्या लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे, तीनदा तीनदा रॅली असती का, तीनदा तीनदा रॅली असती का, तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का?
हं.
म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायची आणि तो माझ्या बघायची, कारण तो या लोकांना काही त्रास नाही, तो या जातीच्या लोकांना त्रास नाही, तुला त्रास नाही, तो हा जिल्हा मोकळा.
हं.
काय जी लॉस होईल यो ओबीसीचा आणि मराठ्यांचा होईल, धनगराचा आणि मराठ्यांचा होईल, काय जे व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल, तुला काही नेट नाही ना, तू मोकळा राजकारणासाठी मोकळा, तू तो ह्या जातीला ताण नाही तो मोकळा.
हं. हं.
आणि आम्ही तिकडे सुरू केलं.
हं.
आम
तर तुम्ही आत्ता असं म्हणाले की डोक्यात आहे, म्हणजे आता हे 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 इथलं उचलून तिथेही जाऊन बसू शकता असं?
डोक्यात आहे नाही, उचलायची काय गरज आहे, मी कुठं करू शकतो, मी कुठं करू शकतो, मी येवल्यात करू शकतो, नाशिकला करू शकतो मी,
आत्ता या हे उपोषण कंटिन्यू तिकडं पण करू शकता,
कसं काय नाही होणार. सातारा फाट्यावर होऊ शकतं, तिकडं सातपूरमध्ये होऊ शकतं, तिकडं होऊ शकतं, तिकडे होऊ शकतं ना, मुंबई नाक्याकडे होऊ शकतं, येवल्यात हो का नाही, का नाही होऊ शकत,
म्हणजे तुम्ही येवलेलं आंदोलन हलवू शकता.
हे आंदोलन इथून तिथेही करू शकता कंटिन्यू.
कसं काय नाही करू शकत. तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलनं बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडक्या कापायला लावणार तू आता, तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडं, पन्नास बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणच. म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे जुटून द्यायची. आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश, आपल्याला काही ताण नाही, निवडून यायला नाही, जातीवादाला काही ताण नाही. जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या आणि मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या. आपण शेप ते नाही का जुनी म्हणे, गाव जळे हनुमान बाहेर, तसं ह्यो लांब तुटक बसलाय तिकडं ना, तो ऐकडच येतो तिकडं आता. मग तुला कळन आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचा आणि धनगराचा वाद लावून दिला, आता मात्र लय खोटा गोतला गाड्यानो. आता तर आपल्या दारात आहे, दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप. मग त्यांना किती होत असेल तवा आता ध्यानात येतो आहे. मी तिकडं आल्यावर तुला कळन वर्दळ कशी असते. महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार, मग बसव तो बी माया पुढं तिथं, तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना, माया पुढं बसव तिथं. तू लय शाना नाही ना, तुला वाटतं मीच लय शान आहे, तो या पुढचा शान आहे मी. मी तिकडं परवानग्या काढायला लावल्या जात हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी, हा, मी बी तिकडे येतो आता उपोषणाला, मग कळन तुला किती बेकार असतं.
पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल.
ही अक्कल नाही त्याला, त्याला अक्कल नाही. शेण खातं कधी कशाला पांढरा झाला म्हणतो, हा पांढरा कशाला झाला म्हणतो ते, त्याला अक्कल नाही. आंदोलन उपोषणाचा दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी, हां बार बार आम आमच्या गावानेच रॅल्या काढायला लावतो, म्हणजे दंगल करायसाठी ना. आम्ही म्हणतो शांत राहा, काही बोलायचं नाही. मग तुम्ही वरचेर येणार रॅल्या घेऊन, तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार, तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार, तुम्ही घाण घाण घोषणा देणार, तुम्हीच गाड्या फोडणार, मारामाऱ्या करणार आणि मराठ्यावर घालणार तू छगन भुजबळ, बरोबर ना? त्यापेक्षा तुला काय करायचं ना, इतक्या लांब तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो, मी तिकडे येतो, तुला काय दंगली करायचं का?